दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे स्वजन भेटतील, या तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे आपल्या या हिंदू धर्मामध्ये वर्षातून अनेक सणवार असतात. त्या सणवाराच्या माध्यमातून आपल्या ऋषीमुनींनी, संत महंतांनी समाजामधला भेद, समाजामधला दुजाभाव आणि समाजामधला कमी अधिकपणा, गरीब श्रीमंत, लहान मोठा, हे सगळे भेद या सणवाराच्या निमित्ताने मिटवलेले दिसतात. आपण पाहतो दिवाळी सण हा सर्व सणाचा राजा आहे. अक्षय तृतीयेला आपण पितराची पूजा करतो. पितरांच्या विषयी कृतज्ञता असली पाहिजे. त्याच्यानंतर लहान लहान सण बरेच येतात. वटवृक्षाची पूजा सर्व माता भगिनी करत असतात. त्या वटवृक्षाच्या पूजेच्या निमित्ताने आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये सौख्य कसं निर्माण करून ते टिकवता येईल हाच त्यामधला भाव असतो. त्याच्यानंतर श्रावणामध्ये महादेवाची पूजा असेल, भाद्रपद महिन्यात, आश्विन महिन्यामध्ये देवीची पूजा असेल, अशा प्रत्येक महिन्यात प्रत्येक परिसरात ज्याच्या त्याच्या पद्धतीने सर्व आपल्या संतांनी, ऋषीमुनींनी हे सणवार लावलेले आहेत. दसऱ्याचा सण असा आहे तर आपण म्हणतच असतो, दसरा आणि भेदभाव विसरा. एका ठिकाणी गावामध्ये राहत असताना जात, धर्म, पंथ, पक्षी हे वेगवेगळी कामं करत असताना कळत नकळत आपल्याकडून इतरांचे मन दुखवल्या जात असतात आणि तसंच ते सगळं अंतर पडू नये म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपण भांडण जरी झालेलं असलं एखाद्याचं तरी त्याच्याकडे आपण दर्शनाला जात असतो. हे एक आपली पद्धत आहे. आणि आता हा दिवाळीचा सण हा प्रकाशाचा सण आहे. आपल्याला गीतेने सांगितलेलं आहे, प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपा, ज्ञानाचा दिवा, विचाराचा दिवा सदैव आपण तेवत ठेवला पाहिजे. म्हणून हा दिव्याचा सण आहे. त्याच्या अगोदर आपलं एक सापाचे सुद्धा आपण पूजा करतो. जो विषारी साप आहे, साप म्हटलं की माणसाला भीती वाटते, पण अशा सापाची सुद्धा नागपंचमीला आपण पूजा करतो. याचा अर्थ समाजामध्ये विषारी विचाराचे माणसं जरी असले तरी त्यांना तुम्ही दूर ढकलू नका. कधीतरी त्या राष्ट्र उभारणीमध्ये, समाजाच्या सेवेमध्ये केव्हा तरी ते कामाला येतील, म्हणून त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करा.
हेच या सापाच्या पूजेतून आपल्याला दिसते. आणि हा दिवाळीचा संत प्रश्नच नाही, आज या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने सर्वांना नवीन वस्त्र परिधान केलेले आपण पाहतो, सर्वांनी नवीन वस्त्र परिधान केलेले पाहतो, चांगल्या प्रकारचे पदार्थ खातो, आणखीन आणखीन चांगल्या चांगल्या सुविधा. गरीबातला गरीब मनुष्य असला तरी आज तो चांगल्या प्रकारचे पदार्थ खातो, कपडे घेत राहतो. याचा अर्थ असा आहे, आमच्या वर्षभर जीवनामध्ये काही जरी कमी अधिकपणा झाला असेल किंवा मान अपमान लाभ हानी हे सगळं झालं असेल, परंतु आम्हाला पुन्हा आता नव्या जमाने कामाला लागायचं आहे. हे बाह्य रंग आहेत, कपडे घालणे, दागदागिने घालणे, चांगले पदार्थ करणे, परंतु आम्हाला ह्या दिव्याचा प्रकाश घेऊन सुविचाराने आता जीवन जगायचं आहे. आमच्या देशामध्ये अनेक जाती धर्मातले लोक गुण्यागोविंदाने नांदावेत. पडोशीवाले जरी काही आपल्या वेगळ्या भावनेने पाहत असतील शेजारच्या देशाच्या, पण त्यांचीही दुष्टवृत्ती नष्ट होऊन वसुधैव कुटुंबकम, सर्वांनी एकोप्याने राहावं हेच आपल्या ऋषीमुनींनी शिकवलं. जगाचा त्यांनी विचार केला. म्हणून दसरा आणि दिवाळी, तुकाराम महाराज म्हणतात माझा तोच सण आहे ज्या दिवशी मला संत भेटतात आणि प्रेमाची सज्जन माणसं भेटतात. सज्जन प्रेमाची माणसं ज्यावेळी भेटतात त्यावेळी प्रेमात वाढ होत असते आणि संत भेटतात त्यावेळेस सुविचारात वाढ होत असते. म्हणून हाच दसरा आणि हीच दिवाळी आमची आहे. आजही आपण पाहतो समाजामध्ये सर्व जाती धर्मातील माणसांनी या देशाचा स्वाभिमान कायम ठेवावा. या देशावर आलेली संकटं आपण काही शतकं 9 किंवा 1000 वर्षेपर्यंत, 900 ते 1000 वर्षेपर्यंत आपण हे सगळं गुलामगिरीचं संकट सहन केलेलं आहे. याचं एकच कारण आहे की आपण बेसावध राहिलो आणि एकापासून दूर गेलो, म्हणून परक्यांना इथं शिरकाव करता आला आणि त्यामध्ये आपल्याला किती त्रास झाला आपल्या पूर्वजांनी तर सगळा भोगलेला आहे. आजही अवस्था अशी आहे की आपण नुसतंच खाण्यापिण्यात आणि आपल्या चंगलवादात राहण्यात याला काही अर्थ नाही. आपल्याला देशाचा विचार केला पाहिजे. तो पंतप्रधानांनीच करावा, मुख्यमंत्र्यांनी किंवा राजकीय लोकांनीच करावा असा त्याचा अर्थ नाही. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वांनी राष्ट्रहिताचा विचार करणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून आज आपण सर्व सणवार चांगले करा, तुमचं काय असते उपासनाही करा, पण सावध राहून केलं पाहिजे. एखाद्या वेळेस काडी कचऱ्यामध्ये काही आपण हात घालत असलो तर एकदम तसं घालायचं नाही. ते थोडंसं विंचू असू शकते, साप असू शकतो, तुम्हाला दंश केला तर तुमच्या अंगाची लाई लय होते, सापानं दंश केला तर संपून जाता. तसे काही विषारी विचाराचे माणसं आहेत, कळत नकळत गोडवा निर्माण करून तुमच्या जवळ येतात, तुमचं राष्ट्रहित राष्ट्रप्रेम नष्ट करतात आणि पुन्हा आपल्याला गुलामीमध्ये ठेवण्याचा जे प्रयत्न करतात, याच्याकरता आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणून दिवाळीचा सण हा प्रकाशाचा सण आहे. अंधारात माणसाला कळत नाही, पण प्रकाशात लाईटमध्ये सगळं कळते ना, विषारी साप कुठं आहे, चांगला रस्ता कोणता आहे. तसं विचाराच्या दिव्याच्या प्रकाशात संतांच्या सत्संगामध्ये आपण राहून आपण सदैव देशाचा स्वाभिमान, समाजामध्ये एकोपा आणि आपणासह इतरांचं सदैव कल्याण चिंतित राहा, हाच आपला दिवाळीचा सण शिकवत असतो. नाहीतर माणसं एकच करतात, गोड गोड घ्या, आपलं जसं संक्रांतीला तिळगोळ घ्या आणि गोड गोड बोला असं आपण म्हणतो. नुसतं बोलण्यापुरतं आपल्याला नाही, आपल्याला गोड खायचे आहे, नवीन वस्त्र धारण करायचे आहेत, परंतु आपला स्वाभिमानही टिकवून ठेवायचा आहे. हेच आपल्याला सणवार शिकवतात. आणि या दिव्यानंतर फटाक्याची एक पद्धत आली. आता आपण पाहतो जिकडे तिकडे फटाके वाजवून आलेले आहेत. बऱ्याच वेळेस माणसं म्हणतात काय त्याने काही विचार केला नाही, वाजले सगळे फटाके त्याचे. म्हणजे संसाराची धूळधाणी केली, विचाराने जगला नाही, वडिलांची इस्टेट होती संपवून टाकली. म्हणून असेही काही माणसं फटाके फोडणारे असतात, आनंदातही फोडणारे असतात. परंतु तुम्ही फटाके काय असेल ते अवश्य फोडा, काय करायचं ते करत राहा दिवाळीच्या निमित्ताने, पण आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होणार नाही आणि सर्वांना आनंद मिळत राहील. हाच आपल्याला हा प्रकाशाचा सण शिकवते. आज दिवाळी आहे. सर्व जाती धर्मातील बांधवांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांच्या अंतःकरणामध्ये ईशप्रेम, धर्मप्रेम आणि देशप्रेम वृद्धिंगत होत राहावं ही भगवान दत्तात्रयाच्या चरणी आणि सद्गुरू किशनगिरी बाबांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो.